Sangliच्या जत नगर परिषदेसाठी निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. भाजप, राष्ट्रवादी आघाडी, काँग्रेस आणि शिवसेना शिंदे अशी चौरंगी लढत पाहायला मिळते. आता Congressकडून नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. Congressकडून कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती Sujay Shinde यांचा अर्ज दाखल झालाय. काँग्रेसचे माजी आमदार विक्रम सावंत यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस जत नगर परिषद स्वबळावर लढवतीये.
नगर परिषदेच्या निवडणुकीच्या नि- पंचवार्षिक निवडणुकीनिमित्त महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज नगराध्यक्ष आणि सर्व वार्डातून आम्ही आज अर्ज भरलेले आहेत. सर्व समाजाला सर्वसमावेशक असा अर्ज या ठिकाणी आम्ही दाखल केलेले आहेत आणि ज्या पद्धतीनं या ठिकाणी जत शहरातल्या नागरिकांचा व- वाढता प्रतिसाद पाहता आमचा महाविकास आघाडीचा उमेदवार, त्याचबरोबर नगर नगराध्यक्षाचा उमेदवार आणि त्याचबरोबर खालचे सगळे नगरसेवक आमचे निवडून येतील.
मला जत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून महाविकास आघाडीच्या वतीनं राष्ट्रीय काँग्रेस, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट, उबाठा, रासप, डी पी आय अशा सर्व पक्षांचा समावेश असणाऱ्या पक्षाकडून मला आज उमेदवारी जाहीर झालेली आहे. नक्कीच जत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आणि माझी कार्यक्षमता आणि हे ओळखूनच आणि कार्यकर्त्यांच्या सगळ्या आग्रहाखातर ही उमेदवारी दादांनी आम्हाला दिलेली आहे.